कथा हा एक वैशिष्ट्यपूर्ण वाङ्मय प्रकार आहे. हा ललित कथेच्या निकषाला अनुसरून गुंफला जातो. विज्ञानकथा ही माणसाची कथा असते. विद्यमान विज्ञान तंत्रज्ञानाची प्रगती, भविष्यकाळात प्रक्षेप करून भविष्यकाळातील माणसाच्या जीवनावर त्याचा काय परिणाम होतो, त्या काळातील.
मानवी परस्परसंबंध कसे असतील त्याचे चित्रण करणारे साहित्य म्हणजे विज्ञानकथा. विज्ञानकथेचा उगम पाश्चिमात्य देशात झाला. इंग्रजीतली पहिली विज्ञानकथा फ्रँकेन्स्टाईन ही साली मेरी शेली या लेखिकेने लिहिली. त्यानंतर बऱ्याच.
विज्ञानकथा हा एक वैशिष्ट्यपूर्ण वाङ्मय प्रकार आहे. ह्या ललित कथेच्या निकषाला अनुसरून गुंफला जातो. विज्ञानकथा ही माणसाची कथा असते. विद्यमान विज्ञान तंत्रज्ञानाचा प्रगतीचा भविष्यकाळात प्रक्षेप करून भविष्यकाळात माणसाच्या जीवनावर त्याचा काय परिणाम होतो, त्या काळातील समाज कसा असेल, मानवी परस्परसंबंध कसे असतील त्याचे चित्रण करणारे साहित्य म्हणजे विज्ञानकथा.
विज्ञान साहित्याचा उगम पश्चिमात्य देशात झाला. इंग्रजीतील पहिली विज्ञानकथा फ्रँकेन्स्टाईन ही अठराशे अठरा साली मेरी शेली या लेखिकेने लिहिली. त्यानंतर बऱ्याच काळाने इंग्रजी साहित्यात निर् निर्माण झालेली विज्ञान साहित्याचा प्र प्रवाह मराठी भाषेत यायला सुरुवात झाली. विज्ञान कथाची.
एकदा एक व्यक्ती पुस्तक वाचत बसला होता. त्या पुस्तकात भूतकाळ भूतकाळात काय घडून गेले व भविष्यकाळात घडणार आहे याची कल्पना केली होती. तेव्हा त्या त्या व्यक्तीच्या मनात असा विचार आला की आपण असे काही यंत्र बनवू शकतो का, जेणेकरून आपण भूतकाळात किंवा भविष्यकाळात जाऊ शकतो. जेव्हा त्या व्यक्तीने ते यंत्र बनवण्याचे ठरवले, त्या त्याने त्या यंत्राची प्रकृती एक.